सर्वांना दंडवत प्रणाम. श्री दत्त मंदिर, चास नळी, तालुका कोपरगाव या स्थानाची लीळा आहे. एक चासे आसनस्थान. हे स्थान चास गावाच्या ईशान्येस गोदावरी नदीच्या पात्रात पुलाच्या पश्चिमेस आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध काळात कानळसहून चासला आले. त्यांना प्रथम चासापाशी थोडा वेळ आसन झाले. मग त्यांनी चासाचे अवलोकन केले. रखले नावाच्या भक्ताने सर्वज्ञांना विचारले, श्रीजी हे चास येथे कसे निर्माण झाले? तेव्हा सर्वज्ञ म्हणाले, हे बळीभद्राचे चास, येथे गंगा कोरडी होती म्हणून त्याने नांगर घातला. तेव्हापासून गंगा वाहू लागली. 2 आसन स्थान. चासापाशी थोडा वेळ आसन झाल्यावर सर्वज्ञ चक्रधर प्रभू येथे आले. त्यांना या ठिकाणी आसन झाले. 3 वस्तीस्थान. हे स्थान या मंदिराच्या आग्नेयेस लिंगाच्या उत्तराभिमुख देवळाच्या चौकात आहे. चौक नमस्कारी आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूचे येथे एक रात्र वास्तव्य होते. अनुपलब्ध स्थान. 1 जगतीच्या आग्नेयेचे परिश्रय स्थान. दंडवत प्रणाम.